राहुल जाधव, चंद्रकांत.
असलेले या विभागातील सर्व माजी नगरसेविका, सर्व प्रतिष्ठित नागरिक, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं पाहिलं तर कोपरखैरणे बोलल्यानंतर एक आगळं वेगळं वाटतं की या कोपरखैरण्यामध्ये कोपरखैरण्याचा फोकस बोलला तर माथाडींचा कोपरखैरणे असं संबोधलं जातं, पण इकडे माथाडी लोक सोडून अदर कास्टची लोकंसुद्धा इथं जास्त राहायला आहेत. मग ते हिंदू भाषिक असतील, उत्तर भारतीय असतील, मुस्लिम लोक असतील, खानदेशी लोक असतील, वेगवेगळ्या जाती धर्माची लोक या ठिकाणी राहतात. आणि इथं आल्यानंतर बरं वाटतं की सर्व धर्मीयांचा हा कोपरखैरणे. पण या इकडच्या समस्या काय काय असतात हे मी काय सांगायची गरज नाही. आज या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की या ठिकाणचं 20 वर्ष झाले एकच घर एकच आमदार ही व्याख्या या ठिकाणी चाललेली आहे. बाप इथं उभा राहतो तो पोरगा तिकडनं उभा राहतो. बाप एका पक्षाचा उमेदवार, बीजेपीचा उमेदवार, तो पोरगा तिकडे राष्ट्रवादीचा उमेदवार, तुतारीचा उमेदवार. आता परिस्थिती अशी केली की त्यांच्या कार्यकर्त्यांची दोन सिम्बॉल, म्हणजे आता या ठिकाणी मी लावलेला एक माझा कुकरचा सिम्बॉल आहे. एक या खिशात एक कुकरचं, या खिशात एक कमळाचं सिम्बॉल ठेवायचं, या खिशात एक तुतारीचं सिम्बॉल ठेवायचं आणि मग जूपर्यंत गेलं, इथून तिथपर्यंत मग कमळाचं चिन्ह लावून, सिम्बॉल लावून जायचं, जू गावापर्यंत जायचं. मग तिथं हद्द संपली की मग हा कमळाचं काढायचं, खिशात ठेवायचं आणि मग या दुसऱ्या खिशातून तुतारीचं काढायचं आणि लावायचं आणि मग पुढे बेलापूरला जायचं. ही परिस्थिती आज या ठिकाणी यांनी करून ठेवलेली आहे. आज या लोकांनी आपल्याला गणतीमध्ये पकडलेलं आहे. यांना वाटतं की ही जनता म्हणजे का आम्ही म्हणजे सर्वस्व, आम्ही म्हणजे जनता. आज या ठिकाणी काय काय प्रॉब्लेम्स आहेत मी काय सांगायची गरज नाही. या ठिकाणी पाण्याच्या समस्या असेल, लाईटच्या समस्या असेल, 2 तास पाणी येतं का 3 तास पाणी येतं मला माहित नाही. नगरसेवक इथं आहे, किती तास पाणी येते? अर्धा तास पाणी येते. आणि लाईट आधीमध्ये लाईट गेली का लाईट लवकर यायचं तर कारणच नाही. या ठिकाणी मला फक्त ह्या गोष्टी बोलायच्या आहेत. या ठिकाणी जनतेला दिलं काय हे लोकांसमोर जातात. सबको मराठी भाषा समझ में आती है ना? इधर ज्यादा हिंदी भाषा दिख रहे, उत्तर भारतीय भाषा. हिंदी में बात करूं? अरे इधर मैं यही कह रहा था कि बाप यहाँ से बीजेपी से खड़ा है, लड़का वहां पे तुतारी से खड़ा है. यहाँ की समस्या तो बहुत बड़ी समस्या है. यहाँ पे पानी की समस्या तो ऐसे है ही है, पानी की समस्या, लाईट की समस्या आहे. पण मी या गोष्टीवरती जातो की या ठिकाणी विजन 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 म्हणून ह्या लोकांनी नव्या मुंबईमध्ये आम्ही हे केलं, नव्या मुंबईमध्ये आम्ही ते केलं. मला कधी कधी प्रश्न पडतो की यांनी नव्या मुंबईमध्ये काय केलं. आज मी सिडकोला 10 वर्ष डायरेक्टर होतो, MMRDला 5 वर्ष डायरेक्टर होतो, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पण मी 10 वर्ष नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये एका वर्षी स्टँडिंग कमिटी चेअरमन होतो, एका वेळेस 5 वर्ष मी अपोजिशन लीडर होतो. आम्हाला माहिती आहे की या महापालिकेमध्ये काय चालतं. आज या महापालिकेच्या जीवावर यांनी पोटं भरलेत, मोठे मोठे टेंडर काढायचे आणि आपले पोटं भरायचे. बोलतात आमचं मोरबे डॅम आहे, आमचं मोरबे डॅम आहे, आमचं मोरबे डॅम आहे, आम्ही आणलाय. काय आता यांनी का घरातून विकत आणलंय का? हे सर्व तुमच्या आमच्या पैशावरती घेतलेली या वस्तू आहे. आपण टॅक्स पेयर माणसं आहोत. आपण टॅक्स भरतो, आपण टैक्स भर देते तब इनका सब कुछ नगर पालिका का चलता है. हम टैक्स नहीं देंगे तो नगर पालिका चलेगी कैसे? आज मुझे मालूम है समस्या, बड़ी समस्या दो तीन बातों की बड़ी समस्या रहती है. एक समस्या रहती है तो आरोग्य, आरोग्य बोलेगा तो बड़ा अच्छा हॉस्पिटल होना चाहिए महानगर पालिका का. दूसरा बोलेगा तो एजुकेशन, शिक्षण. आज यहाँ पे शिक्षण क्या चल रहा है? सब प्राइवेट प्राइवेट स्कूल चल रहे हैं. प्राइवेट स्कूल में अब आपको आज की इतनी पोजीशन नहीं है कि लोगों की इतना फी बेयर कर सके, उतना एडमिशन आप कितना फी देते हैं मुझे भी मालूम. मेरे भी स्कूल है ऐरोली के अंदर, तो मेरे भी बड़ा हीरो स्कूल है ऐरोली स्लम के अंदर मेरे मेरे स्कूल है, मगर मैं जिधर लोग है वैसे जगह के वैसे स्कूल है. झोपड़पट्टी में भी ग्रांडेड स्कूल है, मगर इधर के जो समस्या है, आज घर का खर्चा होता है तो घर का खर्चा किस पे जाता है? आज मैं यहाँ पे देखता हूँ कि यहाँ पे कितना रह रह के पगार किसको कितना है, ज़्यादा से ज़्यादा 20, ज़्यादा से ज़्यादा 25, हे ज़्यादा से ज़्यादा हर घर वालों की यही समस्या है. म्हणजे 20 ते 25 हजार आपण नोकरीमध्ये आपला आपला ॲव्हरेज आहे आणि त्या याच्यामध्ये जर एक मनुष्य घरातला ॲडमिट झाला प्रायव्हेटमध्ये तर पूर्ण वर्षभराचा खर्च त्या कुटुंबाचा जातो, कुटुंबाचा त्याच्यामध्ये खर्च संपूर्ण खर्च जातो, सब पैसा उसको हॉस्पिटल में चला जाता है. शाळेची फी बघितल्यानंतर 40-40, 50-50 हजार रुपये फी भरायला लागते तुम्हाला या ठिकाणी. नवी मुंबई महानगरपालिकेच्या चांगल्या शाळा बनवण्या यांनी कधी काही हे घातलेलं, हात घातलेला नाही. बेरोजगारी तर आ वासून उभे आहे इथे. कोणाला किती काय नोकऱ्या पाहिजेत, काय पाहिजेत, ह्याच्यावरती तर प्रश्नचिन्ह उभं आहे. मग आमदार उभा आहे तर आमदारांनी केलं काय? आमदाराला आम्ही कधी कधी प्रश्न विचारतो, केलं काय? आमदारांनी कुठं मोठे प्रोजेक्ट आणले शासनाच्या वतीने? तिकडनं आमदार म्हणून काय गोष्टी इथं आणल्या त्यांनी? <clears throat> आमदारांनी फक्त नगरपालिकेच्या नगरसेवकांनी केलेली कामं, नगरसेवकांनी केलेले नगरपालिकेचे कामं, या रोडचं उद्घाटन, आमदार येतो नारळ फोडायला. अरे हे रोड कोण बनवतो? हे रोड नगरपालिका बनवते, तुम्ही काय करताय? असे भरपूर काही बोलण्यासारखे काय भरपूर काही गोष्टी आहेत या ठिकाणी. मला वाटतं की मी कधी कधी भाषणामध्ये मी बोलून जातो, विजय चौगुलेचा मोबाईल हा 24 तास चालू असतो. विजय चौगुलेचा मोबाईल या इथं उभा राहणाऱ्या इथं 40-50 पोरं उभे, त्याच्याकडे 20 लोकांकडे माझा मोबाईल नंबर असेल. पण आमदाराचा नंबर तुमच्या कोणाकडे आहे? आमदाराचा नंबर हा पब्लिक असायला पाहिजे. मी तर कधी कधी बोलतो की इथं कोणाकडे जरी आमदाराचा नंबर असेल तर मी आत्ता 1 लाख रुपये द्यायला तयार आहे. कुठल्या तरी कोणीतरी हात वरती करून सांगा की आमदार का नंबर हमारे पास है. ये विधायक है, विधायक का नंबर हमारे पास में है. देखो, बहुत सी समस्या रहती है, घर का अलग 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 समस्या रहती है. इस बार हम जब लड़ाई लड़ने को निकले तो ये लड़ाई बहुत बड़ी लड़ाई हम लड़ रहे हैं. आणि या ठिकाणी मी लढत असताना लोक विचार करतात, विजय चौगुले बोलत तर शिवसेना. विजय चौगुलेचं सिम्बॉलिक बघायला गेल्यानंतर विजय चौगुलेची आयडेंटिटी ही शिवसेना म्हणून आयडेंटिटी आहे. मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहे इथला. आज आमचा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहे. <clears throat> आम्ही मी इथं जिल्हा प्रमुख आहे, पण कधी कधी लोक बोलतात, मग साहेब तुम्ही अपक्ष का उभा राहिला? अपक्ष उभा राहायचं कारण एकच होतं, कारण यांनी इकडे बीजेपीचं तिकीट घेतलं, मुलाला तिकडे त्यांनी तुतारीतून पाठवलं. त्यांना माहीत होतं जर दोन्ही तिकिटे जर घेतले असते, एका पक्षात दोघं जण गेले असते, तर या ठिकाणी विजय चौगुलेचा शिवसेनेचा उमेदवार विजय चौगुले असता, एबी फॉर्म विजय चौगुले असता. म्हणून मला पण इथं त्या पक्षामध्ये राहून मला पॅक करून टाकला. म्हणजे विजय चौगुलेला आम्ही सिटिंग आहे, आमचा अधिकार आहे, आम्हाला द्या, अशा पद्धतीने या ठिकाणी त्यांनी काही गोष्टी करून टाकल्या. म्हणून तुम्हाला मी सांगतो की मी तर हक्काने सांगतो, मला वरच्यांचा आशीर्वाद आहे आणि वर्षा त्यांच्या आशीर्वादाने मी अपक्ष उभा आहे आणि ते पण शिवसेनेचा जिल्हा प्रमुख अपक्ष उभा आहे. कोणाला काय उखडायचे ते उखडा. विजय चौगुले अन्यायाविरुद्ध लढायला तयार झालाय आणि लढाईविरुद्धची लढाई लढणारच आहे आणि लोकांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. यांनी ज्या नव्या मुंबईतल्या लोकांना गृहीत पकडलेलं आहे, गृहीत धरून ते चाललेलं आहे, हे आम्हाला मोडून काढायचं आहे. आज वातावरण चांगलं आहे. विजय चौगुलेच्या बाबतीत लोक बोलतायत, ऐरोलीमध्ये जाऊन विचारा, रात्री अपरात्री कधीही कधीही काही झालं असेल, कधीही फोन येऊन द्या. जर सरकारी हॉस्पिटलमध्ये नाही पाठवता आला तर हा विजय चौगुले प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पाठवतो. त्यावेळेस गरज असते त्यावेळेस ऍडमिट करायला लावतो, त्यावेळेस त्याला फर्स्ट एड द्या. इमर्जन्सी झाली तर सर्व गोष्टी त्याला तिथं उपलब्ध करून देतो. कोणालाही बिल भरायचं पण त्याला आम्ही तिथं त्याला सांगत नाही. हे आमचे सर्व शाळेचे ऍडमिशन असतील, काही असेल, मुलांचे कॉलेजचे ऍडमिशन असेल. आता ऐरोली डिगा तर IT corridor झालेलं आहे आणि त्या IT कॉरिडॉरमध्ये सर्वात जास्त लोक आज विजय चौगुलेची तिकडे काम करतात. मग ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर असतील, नाहीतर कंपनीवरती वर्षाच्या याच्यावर असतील, ते IT मध्ये तर वर्षाच्या आणि याच्यात 2 वर्षाच्या याच्यावर लोकांना कामावर घेतात. ह्या सर्व गोष्टी आम्ही करतोय. मी तुम्हाला हात जोडून विनंती करायला आलोय, यावेळेस फक्त एक ह्या कुकरच्या बटनवरती 11 नंबरचं कुकरचं बटन आहे, त्या बटनचं त्या कुकरच्या बटनच्या समोरचं बटन दाबून विजय चौगुले यांना विनंती विजय करा. हे मी विनंती करायला या ठिकाणी आलोय. आता चेंजिंग होऊ द्या, निसर्गाचा नियम आहे, कुठेतरी चेंजिंग व्हायला पाहिजे. आणि तुम्हाला आता ही वेळ आलेली आहे आणि ही वेळ आता कुकर सर्वांच्या तुमच्या समोर आहे. कुकरला तुम्ही कुकरला 23 तारखेला कुकरची शिट्टी वाजवायला लावा. 23 तारखेला निकाल लागेल, 20 तारखेला तुम्ही मतदान करा आणि 23 तारखेला ज्यावेळेस निकाल येईल त्यावेळेस कुकरची शिट्टी वाजलेली पाहिजे. एवढी मी विनंती तुम्हाला सर्वांना करायला आलोय. परत एकदा तुम्हाला मी सर्वांना विनंती करतो, आपल्या स्वतःच्या न्याय हक्कासाठी, आपल्या स्वतःच्या इथं अस्तित्वासाठी, आपल्या स्वाभिमानासाठी सर्वजणांना विनंती करतोय, तुम्ही भरघोस मताने विजय चौगुलेला विनंती करा. कुकर याच्या समोरच्या चिन्हासमोरचं बटन दाबून भरघोस मताने विजय करा असं तुम्हाला मी आश्वासन करतोय, आव्हान करतोय आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.